जाऊया
इथे लावून मारून जाऊया.
तिकडे, राऊंड मारायला जाऊया.
हा, इथे जाऊया.
हां ओके.
बाबा असं माझ्या
काय ते
बाबा इथे गेलं. बाबा बाबा हा तिथे गेलं.
बाबा तिकडे गेले. गुड मॉर्निंग, नमस्कार. मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी घरी आहे आणि आज कुठे गाडीवर वगैरे कुठेच नाही. काल मी क काल संध्याकाळी घरी आलो मी. खूप दिवसांनी घरी आलो, जवळजवळ आठ दिवसांनी, काय विचारू नका. आणि गाडीत माल भरून आलो आहे, जास्त काही नाही आहे वजन, एक पन्नास किलो माल आहे, <laughs> दोन तीन खुर्च्या आणि एक टिपॉय एवढाच माल आहे. तर आता मी दुपारनंतर मी मुंबईला जायला निघणार आहे. तर आता सकाळ बघा, मस्त गावातली सकाळ, सूर्यप्रकाश मस्तपैकी आला आहे बघा तिकडे. सूर्य काही दिसत नाही आहे. आणि बाबा इकडे हिर तासतायत. हिर म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, दाखवतो तुम्हाला. ज्या नारळाच्या माड माडाच्या झावळ्या असतात ना, आम्ही चुडता म्हणतो त्याका. जर कोकणातले असणार तर त्यांना माहिती आहे. हे बघा, ही चुडता, हे बघा हे. तर याचे याला ते हिर म्हणतात, हिर. तर ते तासले जातात. आमच्याकडे झाडू बनवतात, म्हणजे मोठा असा व्यवसाय नाही आहे. कधीतरी <clears throat> म्हणजे तीन महिन्याने ज्यावेळी नारळ काढले जातात ना, त्यावेळी जी झावळ्या काढतात त्याची आम्ही झाडू बनवतो. हे बघा बाबा काय करतायत दाखवतो. हिर तासतायत, बघितलात? याच्या हिर असतो जो, याला हिर म्हणतात. याला याच्यावरची ही पात काढली जाते. आणि नंतर ना या हिराचं काय करतात माहिती आहे, नंतर या हिराचं ही बघा अशी वेणी वेणी घातली जाते. असं संपूर्ण वेणी वेणी अशी विणली जाते. आणि नंतर ते वेणी म्हणजे त्याचं एक प्रोसेस आहे, ती तुम्हाला कधीतरी दाखवेन, आता वेळ नाही आहे. तर आता मला ना गाडी धुवायची आहे. गाडी धुवून चकाचक करून मग दुपारी जेवण वगैरे करून आपण निघूयात. तर झाडू बनवण्याची प्रोसेस प्रॉपर मी तुम्हाला कधीतरी दाखवेन, आमच्याकडे बनवतात. ग्लास घे.
बाबा आडसार फोडून देतात. बाहेर आम्ही विकत खातो, <laughs> घरी आहे बघा. तीन तीन महिन्यांनी एकदा नारळ पडले की आम्हाला शहाळं खायला मिळतं. शहाळ्याचं पाणी, वाव, बघूया पिऊन कसं आहे बघूया. हम्म, मिरमिरीत आणि मस्त टेस्ट, म्हणजे गॅस आहे त्याच्यात, एक वेगळीच वेगळाच फ्लेवर आहे एकदम ताजं ताजो ताज जे नारळाचं पाणी मुद्दाम तुम्ही पिऊन बघा कधीतरी. बाबा बघा मलाई कशी काढतायत. पातळ मलाई नाही आहे, जाड खोबरं झालंय एवढं.
नाही नाही मध्ये
पातळ खाया.
पातळ आहे बरा. त्या तुका नरम लागतं खाताना बघ इथे उकळून नको उकळं ओढून घेतो ना खातो.
हा हा मस्त मस्त. बाबांची अडकत्ती आणि तुमची बाबा अडकत्ती आणि ह्या कसला पान खराबा.
हसान मरांचा बायको
म्हणजे ते हिर घेऊ ना.
हे बाबांची हत्यारं, सुपारी, चुना, काय विचार नका.
ना
संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. बाप्पा नमस्कार करूया. चला
समाधानाने ये परत एक दिवस रवतले समाधान.
नाही मी सांगतो आता ते
चला, आता आपला प्रवास सुरू. आजच्या ब्लॉगमध्ये ना माझा मागचा पण जसं जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल, आवाज क्लिअर येत नाही आहे, गाडीच्या इंजिनचा आवाज जास्त येतोय. गाडी मस्तपैकी धुतली मी, बघा चकाचक केली. हा इंजिनचा आवाज जास्त येतोय कारण काय माहिती आहे, माईक खराब झाला माझा. माईक खराब झाला, एवढा महागाचा माईक घेऊन आम्ही काय नवीनच <laughs> नुकती सुरुवात केलेली आहे. बघा बोया कंपनीचा माईक घेतलेला, पण तो खराब झाला. असू दे, जाऊ दे, आता नवीन घ्यायचं. काय उपयोग एवढं महाग घेऊन. आता मी मुंबईला जायला निघतोय, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. चला आता मला जरा मोठ्याने बोलावे लागेल कारण माईक नाही आहे. आजचा हा ब्लॉग बघूया आता कसा होतोय आणि आजचा प्रवास कसा होतोय बघूया. रिव्हर्समध्ये गाडी टाकावी लागते आमच्या इथे.
चला चला बाबा सोडू इथे, चला. संध्याकाळचे साडेपाच वाजता मी प्रवास सुरू केला आहे आता आणि गाडीत काहीच लोड नाही आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी खूप कमी कमी माल आहे, दोन <laughs> चार खुर्च्या आणि फक्त एक टिपॉय आहे, बाकी काहीच नाही आहे. तर रात्रभर आता हळूहळू प्रवास करूया, तर बघूया कसा होतोय. आमचा मुणगी गाव, मुणगी गावातून चाललोय आम्ही. एक छोटासा गाव आहे आपला. ही माझी शाळा, या शाळेत शिकलो मी. हे आहे तेंडोली गावातलं रवळनाथ मंदिर. कुडाळमध्ये पोचलो, राहुल महाराज कॉलेज जवळ, त्या सर्कल जवळ पोचलो. दिसणार नाही काय रे. कुडाळमध्ये आता हायवेला पोचलो. हा बघा हायवे, हायवेला लागली गाडी. आता गाडीत हवा जास्त आहे, कमी करून घेतो आणि ग्रीस पण मारून घेतो गाडीत. गाडीतली हवा मी मीच कमी केली, त्यांचा गेज घेतला आणि तो ग्रीस मारणार आहे ना, तो येतोय पाच मिनिटात बोलला, तो कुठे काय माहिती. तर <laughs> इथेच मारून घेतो पा, मग पुढे जाऊन मारून मारीन म्हणून म्हटलं ना तर मग इथं राहून जातो. मग पुढे कोण भेटणं भेटलं तर बरं. मग इथे पाच मिनटं थांबून ग्रीस मारून मग पुढचा प्रवास करूया आपला. टायरातली ना हवा कमी केली, कारण <laughs> खूप आपटत होती गाडी अशी, खूप खूप म्हणजे खूप, कारण गाडीत वजनच नाही आहे, जवळजवळ एम्प्टी असल्यास जमा आहे गाडी. त्यामुळे चारही टायरातली थोडी थोडी हवा कमी केली. आता मस्त चालते. आता वाटेत ना गायत्रीकडे जाणार आहे मी जरा. आईने काहीतरी दिलंय, आईने नाही आईने पण दिलंय आणि मुंबईतून तिने बदाम आणि हे सांगितलेले, मनुका, मखाणे हे सगळं सांगितलेलं, ते घेऊन आलोय. ते त्या रात्री त्या दिवशी किती तीन दोन वाजता मी ओरोजमध्ये होतो, त्यामुळे तिकडे ते गेलोच नाही. तर आता जाताना ते देईन ते तिच्याकडे आणि मग तिथून मग निघूया. ओरोसमध्ये मी गायत्रीच्या इथे पोहोचलो. ए कियारा, अरे काय ते?
ऑरेंज आहे.
Okay thank you. कुठे चालली तू? कुठे जाऊया? फिराय फिरायला जाऊया,
इथे लावून मानून जाऊया.
तिकडे राऊंड मारायला जाऊया.
हा, इथे जाऊया.
हा ओके.
बाबा असं थांबवलं मला.
काय ते?
बाबा देते दिलं बाबा बाबा हा तिथे दिले.
बाबा तिकडे गेले. हो का?
हा.
तू वरती बस, आईला इकडे बसू दे.
म्हणजे तुका मामाई लोक मी उठवतोय तरी नाही. मग आई फोन लायला, आई म्हणता नाही गो अजून वेळ हा म्हणाले. मग जबरदस्ती झोपायला पावणे सात मग उठवले.
हा हा
मग ते परत तू इला आणि घाई घाई केलं तर तो आम्ही म्हणा
कियारा बघा वाट बघत होती माझी. कियारा बाय. आज हट्ट करूक ना, उतार नाही नाही म्हणा.
ना
चला चला चल, बाय बाय बाय. कियाराकडून आपण आता निघालो. चला आता नॉनस्टॉप, आता थांबणार नाही कुठे. आता आपला प्रवास नॉनस्टॉप असणार आहे. बघूया आता डायरेक्ट विचार करतोय देवरुखमध्ये जेवायला थांबणार, जेवण करायला थांबूया. आठ वाजलेत बरोबर आणि मी आता राजापुरात पोहोचलोय. राजापूर आठ वाजता राजापूर, आणि इथून आता देवरुखात जायला तरी किती वेळ लागेल काय माहिती. देवरुखात जाऊन आपण मस्तपैकी जेवण करूया. ते मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, अन्नपूर्णा देवरुखमधलं हॉटेल आहे. त्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये मस्तपैकी जाऊन जेवण करायचं आहे मला. फक्त राजापुरात आठ वाजलेत म्हणजे तिथे पोचायला एक दीड तास, एक तास हा इथे साखरपा, तिथून पुढे एक तास म्हणजे दोन तास, दहा वाजेपर्यंत आम्ही देवरुखमध्ये पोहोचू आरामात. दहा वाजता जेवूया. तर बरोबर पावणे दहा वाजता मी ना देवरुखमध्ये पोहोचलोय आणि जिथे ते अन्नपूर्णा हॉटेल आहे ना तिथे. तर आज मी चिकन थाळी ट्राय करणार आहे. तर चला पटकन जाऊया आणि बघूया कशी आहे चिकन थाळी. चला.
आपली चिकन थाळी आलेली आहे. चिकन थाळीमध्ये सोलकढी, रस्सा, सुकं चिकन, अंडा आहे, राईस आणि मस्त लुसलुशीत तांदळाची भाकरी आणि कांदा. बघूया, ट्राय करून सांगतो तुम्हाला कसं आहे. पहिलं काय करू, चिकनच आहे, ओके ओके आहे, मस्त आहे. चिकन चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. चिकन संपवतो, जेवण करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. झालं बाबा जेवण एकदाचं, मस्त होतं जेवण. <clears throat> पण भाकरी स्पेशली भाकरी मस्त होती, एकदम सॉफ्ट भाकरी होती. तर झालं, पोटभर जेवण झालं आहे. आता पुढचा प्रवास करूया. पावणे अकरा झाले जवळजवळ, अर्धा पाऊण तास इथेच गेला माझा. तर चला निघूयात. रिक्षावाला टर्नवर ओव्हरटेक मारतोय मगापासून घाटात. एक्सपर्ट रिक्षावाला आहे. मारली मारली, त्याला पण ओव्हरटेक मारलं त्याने. डेंजर रिक्षावाला. <laughs> हा अरे बाप रे बाबा बाबा बाबा, सव्वा एक वाजला बरोबर, सव्वा एक. कुठेच थांबलो नाही. देवरुखमधून जो सुटलो ना, कंटिन्यू गाडी चालवली कंटिन्यू. आता काय म्हणतात ते, खेड वगैरे क्रॉस करून इथे एक एच पीचा पंप आहे, तिथे म्हटलं थोडा वेळ थांबूया. एक पाच मिनटं इथे, पाच दहा मिनटं ब काही काहीच नाही, थांब थांबणार आहे फक्त आणि मग परत पुढचा प्रवास. कुठे थांबायचं नाही आहे मला. परळ परळला सॉरी परळ नाही, parel परेलला जायचं आहे हे सामान घेऊन. त्यामुळे जेवढं लवकर पोचता येईल तेवढं बरं, कारण नंतर ट्राफिक सुरू होणार, मुंबईत आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर थोडा वेळ थांबतो इथे, रेस्ट करतो आणि मग परत प्रवास सुरू करतो. चला निघूयात. आता दीड वाजून गेला, जवळजवळ पंधरा वीस मिनटं थांबलो मी, पंधरा मिनटं थांबलो. आता निघूयात.
रात्रीचं माणगाव बघा किती शांत, नाहीतर दिवसाचं पूर्ण ट्राफिक. आता बघा निवांत आहे सगळं. हे बघा मशाल घेऊन धावतायत. रात्रीचे साडेतीन वाजता मशाल घेऊन धावतायत. झोप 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 यायला लागली यार. चार सव्वा चार किती वाजले? सव्वा चार वाजले होय. झोप यायला लागली. ते मी आता कोलाडच्या पुढे आलो, खाम गावात आलो, खाम. आणि मला नॉनस्टॉप जायचंय. बघूया चला चहा पिऊया. एक चहा पिऊन तर तरी हा बाहेर थंडी आहे. हा टोपी घालूया. चला चहा पिऊया. हो साडेचार वाजले. साडेचार वाजता चहा पिल्यावर आता बघ चहा पिला मस्त वाटलं. तर थोडी तरतरी आली, नाहीतर एवढं आळस येत होते ना काय विचारू नका. खूप आळस म्हणजे झोप येत होती. आता चालणार चला. साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, सात, बघूया आठ वाजेपर्यंत तरी पोहोचलो पाहिजे लोकेशनवर. चला हळूहळू प्रवास करूया. घरून निघालोय ना तेव्हापासून फक्त खेडमध्ये, खेडमध्ये नाही देवरुखमध्ये जेवायला, त्याच्यानंतर खेडमध्ये थांबलो आणि आता कोलाडला, कोलाड क्रॉस करून मध्ये कुठेच थांबलो नाही, कंटिन्यू चाल कंटिन्यू कंटिन्यू चालतोय. आता मी डायरेक्ट खाली करून मग झोप वगैरे काय ते. सव्वा पाच वाजता वडखळात, वडखळात जे डब्ल्यूच्या इथे पोहोचलो. सव्वा पाच वाजले. पेणमध्ये पोहोचलो. बरं साडेपाच वाजून गेले दादा, पाच चाळीस झालेत आणि पेणमध्ये ते डिझेल टाकूया आणि मग पुढे जाऊया.
हजार रुपयाचं डिझेल टाकलं इथे पेणमध्ये आणि वॉशरूमला वगैरे जाऊन आलो, फ्रेश झालो आहे. आता डायरेक्ट parel नॉनस्टॉप अटल सेतूने जाणार आहे मी. तर चला पटापट जाऊया. पेणमध्ये मला सहा वाजलेत आता बरोबर सकाळचे. तिथे जागेवर पोचायला parelला जायचं आहे आपल्याला. parelला पोचायला किती वेळ लागतोय काय माहिती. हा जरा सुद्धा झोपलो नाहीये, जरा सुद्धा. नॉनस्टॉप मी बरोबर कुठून घरून जो निघालोय साडेपाच वाजता ना, नॉनस्टॉप, फक्त जेवायला आणि चहा प्यायला एकदा थांबलो तेवढाच, नाहीतर कंटिन्यू आलो कंटिन्यू. बरोबर बारा तास लागले इथे प- पेणला पोचायला मला. पळस्पे फाटा सहा वाजून पंचवीस मिनटं झालीत आणि मी पळस्पे फाट्याला पोचलो. लेफ्ट साईडला आपला J N P T road. बरोबर बरोबर आम्ही अटल सेतूजवळ पोचलोय बघा. वाजलेत पावणे सात वाजले आता, अजून उजाडलं नाहीये. आता अटल सेतूवर चढून सरळ सरळ आपला parelचा प्रवास शिवडीमध्ये उतरतो हा अटल सेतू. आज तुम्हाला अटल सेतूवरून प्रवास करतोय, कुलाबा मुंबई. अटल सेतूवर कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे थोडंसंच शूट घेणार आहे मी, जास्त काही घेणार नाही. साडेसात वाजलेत आणि मी जवळजवळ पोहोचलोय त्या लोकेशनवर, म्हणजे त्याच्या अगोदर एक ती अडीच तीन किलोमीटर आहे. आणि त्या पार्टीवाल्यांना ना न मी नऊचं टाइम दिलेलं, मला वाटलेलं एक वाटेत एखादी डुलकी घेईन म्हणून नऊचं टाइम दिलेलं. तर साडेसात वाजता आता एवढ्यात कॉल करणं बरं नाही, तरी पण मी व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवतो त्यांना. तर इथेच जवळ कुठेतरी आहे, तर बघूया त्यांचा कॉल येतो की कसं काय ते. तोपर्यंत इथे थांबतो, इथे काय प्रॉब्लेम नाही आहे, बऱ्याच गाड्या लागल्या तिथे.
जाम दमलोय, खूप दमलोय, खूप. आ, किती गाडी चालवली, किती तास. संध्याकाळी साडेपाच ते सकाळी साडेपाच, जवळजवळ बारा आणि दोन तास, साडेसहा साडेसात, चौदा तास गाडी चालवली. फक्त जेवायला थांबलो, चहा प्यायला थांबलो आणि कधी थांबलोय, हा डिझेल टाकायला आता फ्रेश व्हायला थांबलो, तेवढाच काय तो. नाहीतर कंटिन्यू गाडी चालवत आलोय मी, कंटिन्यू. आता थोडीशी पाठ टेकतो इथे, त्यांना मेसेज टाकून ठेवतो कॉल करा म्हणून, आणि त्यांचा फोन आला की आपण पटकन तिथे जाऊया. अर्धा तास झोपलो मी, अर्धा तास. आता साडेआठ वाजले, साडेआठ पावणे नऊ वाजलेत. मी त्या कस्टमरना कॉल केला तर ते बोलले एक पंधरा मिनिटांनी मी तुला लोकेशन पाठवतोय. ते लोकेशन आलं की पटापट तिकडे जाऊया. एक बघूया किती, मी सर्च केलंय त्यांचं लोकेशन दोन अडीच किलोमीटर दाखवते, पण ॲक्च्युली ते ते पाठवतील ना त्यावेळी किती आहे ते बघूया. पटकन जाऊन तो माल खाली करूया एकदाचा. किधर जाओ?
यहाँ से पी थ्री जाइए, जो गार्ड है ना, वहाँ से डाउन करिए, पी टू गेट आएगा, उसके साइड में गाड़ी लगा दो, खाली कर दो।
हाँ हाँ ठीक है, ठीक, thank you.
Flat number flat number क्या है?
Flat number ही बिल्डिंग आहे, इथे खाली करायची आहे. पोचलोय मी. पी टू मध्ये जायला सांगितलं त्यांना. असं काहीतरी अपार्टमेंट आहे पी टू. आता पुढे सिक्युरिटी काय सांगतोय बघूया, कुठे गाडी लावायला सांगतोय पुढे जाऊन विचारूया. अशी काहीशी बिल्डिंग आहे. अरे बापरे, मान मोडून जाईल एवढी मोठी बिल्डिंग आहे. आहे पी टू. होय,
मोबाईल नंबर काय तुमचा?
ब्याऐंशी झिरो आठ. नऊ वाजून बारा मिनटं झाली आहे. पोचलोय मी त्या लोकेशनवर. आता गाडी ओपन करतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही पण नाही बघलाय काय माल भरलाय तो, तुम्हालाही दाखवतो. बघून घाबरू नका मात्र. हा बघा, हा आहे मी माल आणलेला. हा बघा, त्या दोन खुर्च्या आहेत तिथे, ही एक खुर्ची आणि ती एक खुर्ची बस. आणि ते टिपॉय तिथे दिसतंय. ओके. आणि हे आईने नारळ पाठवलेत मावशीसाठी, ते ते ठाण्याला द्यायचे आहेत हे नारळ, हे पोते आहेत. त्यामुळे जवळजवळ पन्नास किलो पण नाही माल सगळं.
सगळा सगळं सामान इथे आणलं आहे बघा. ह्या दोन खुर्च्या आणि ह्या दोन खुर्च्या आणि हा एक टिपॉय. लिफ्ट येऊ दे, लिफ्टमध्ये टाकतो आणि वरती घेऊन जातो. लिफ्ट डायरेक्ट वरती गेली, दुसऱ्या मजल्यावरून एकवीसव्या मजल्यावर गेली. अरे बाबा खाली ये. चोवीसव्या मजल्यावर गेली आहे. ये पटापट खाली. पंचवीस, सव्वीस, चायला किती मजली बिल्डिंग हा? सत्तावीस. लिफ्ट खाली आली. A P four, P three, P two. हां, ही पी टू आहे. खुलजा सिम सिम. हे बघा, लिफ्टने वरती घेऊन आलो सामान. त्यांचा टू झिरो फोर कुठे येतो बघायला पाहिजे. Two zero four, two zero five. हा बघा इथे जवळच आहे आणि इथे आपलं सामान आहे, देऊन टाकूया. यायला हे बटन. आपली गाडी खाली झाली आहे, माल खाली झाला, पैसे पण भेटले. तर आता पेटपूजा करायची. आधी गाडीकडे जाऊया. चला तर नऊ सव्वा नऊ वाजले, गाडी खाली वगैरे झाली व्यवस्थित, टेन्शन नाही. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा. सावलीत येऊन बोलतो तुमच्याशी. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. आणि थोडे लेट होत आहेत ब्लॉग, त्यामुळे सॉरी, माफी मागतो मी तुमची, कारण काही कारणं आहेत त्यासाठी. आणि माझं माईक पण खराब झाला, त्यामुळे आता कसा कसा झाला आहे ब्लॉग काय माहीत. याच्या अगोदरचा पण ब्लॉग आता जो तुम्ही बघत असाल ना, तर त्या ब्लॉगमध्येच माझा माईक खराब झालेला, मला समजलं नाही, एडिट करताना समजलं. तर हा ब्लॉग कसा झाला काय माहीत नाही. तर बघूया कसं कितपर्यंत माईक घेणार आहे मी, कारण हा घेतलेला याला एक एक दीड महिना पण नाही झाला, एक महिना पण नाही झाला आहे ह्या माईकला, आणि तो खराब झाला. तर आता परत तेवढंच पैसे घालणं म्हणजे तो अडीच हजाराचा माईक होता. आपण काय मोठे यूट्यूबर <laughs> नाही होत, त्यामुळे थोडा वेळ लागेल आता दुसरा माईक घे घ्यायला मला, तर थोडं समजून घ्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता मी पहिले आधी इथून पॅक गाडी करणार आणि जाणार आहे, वाशीला जातो आणि रिटर्नचा काय माल भेटतो का बघूया. बाय.